Hi.
Hi, my name is Aarvi.
Okay Aarvi, आज तू काय
चला आता चुरा करूया कर.
सुरुवात करूया. चलो, आज काय काढणार आहे तू? रायटिंग करणार ना?
या.
काय काढणार?
लाइटिंग करणार.
रायटिंग. ओके, चला.
हे आता येलो आहे.
काय आहे? काय दाखव.
E F
हे बघा, आरवीसाठी आम्ही अ, अ, जेव्हा मुलांची स्टँडिंग लाईन आणि स्लीपिंग लाईन तुम्ही घरी शिकून प्रॅक्टिस कंप्लीट करता भरपूर सारी, त्याच्यानंतर लेटर जे आहेत ए बी सी डीचे अल्फाबेट्स, तर त्याची तुम्ही प्रॅक्टिस स्टार्ट करू शकता.
I I L I I F I
तर ह्याच्यामध्ये आता स्लीपिंग लाईन आणि अ, आपली स्टँडिंग लाईन ह्या दोघांचीच प्रॅक्टिस झाली पाहिजे. असे लेटर्स आपल्याला काढायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये बघा, यल कोणीही काढू शकतं ज्याची प्रॅक्टिस झाली ती. यलला फक्त स्टँडिंग लाईन आणि स्लीपिंग लाईन आहे. ईसाठी बघा, एक स्लीपिंग लाईन तीन आहेत आणि एक स्टँडिंग लाईन आहे. म्हणजे सिम्पल त्याच्यातले अल्फाबेट्स आपण घेतलेले आहेत. आणि आरवी आणि खाली पहिल्यांदा फर्स्ट स्टेप आहे ती पूर्ण डॉट त्यांना द्यायचे आहेत, तर डॉटवरून त्यांनी पहिला एकदा काढून घेतील. First practice. Second प्रॅक्टिसला डॉट तुम्ही कमी करा, एक एक डॉट द्यायचा एका लाईनला. म्हणजे इथं बघा, असा एल ती काढू शकते आणि इथून ई असा काढू शकते. ठीक आहे, तर ही सेकंड प्रॅक्टिस. आणि त्याच्यानंतर हा जो ब्लँक दिला आहे ना पार्ट, इथं डायरेक्टली तिला स्वतः काढायला स्टार्ट करायचं आहे, कोणताही विदाऊट डॉट शिवाय. ठीक आहे, तर आता आरवी तो काढणार आहे.
हा.
Very good. चलो स्टार्ट करा आता. चलो आता आरवी स्टार्ट कर. काय काय काढायचं आहे बघ. L,
L for lion.
L for lion. Very good. Dark काढायचं दाबून पेन.
Girl.
बाहेर नाही येत ते काय येत. तर आता स्टेप स्टार्ट झालेली आहे. नीट आरवी, हळू हळू, हम्म, बघायचं व्यवस्थित. ओ स्टार्ट
हा,
करा, स्टार्ट स्टार्ट. Very nice. चलो नेक्स्ट एफ.
एफ नव ई हे ते एफ आहे.
ठीक आहे ठीक आहे, F. Very nice, very good, very good. बस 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 बस. ओके ठीक आहे, चालेल. टी झालेला आहे. ठीक आहे. I.
I O काजू
Very good. हळू. व्हेरी गुड. I झालेला आहे, कम्प्लिटेड. हे बघा, आरवीने अशा पद्धतीनं फर्स्ट टाईम काढलेला आहे. जेव्हा स्टँडिंग लाईन कंप्लीट होते आणि स्लीपिंग लाईन कंप्लीट होते त्यावेळेला तुम्ही अशी कॅरेक्टर सिम्पल सिम्पल त्याच्यातले अ, देऊ शकता. आणि त्याच्यामध्ये येतात L E F T I. Done. आरवीने complete केलेला आहे.
आणि डबा
ओके, तर आता आरवी विदाऊट डॉट जे लाईन आहे तर ती कंप्लीट करायची आहे.
डबा थोडी किंवा
चलो start. L. Very good, very good. बास, ई काढा पुढं. इथं ई.
हा.
हळूहळू काढायचं, डार्क काढायचं दाबून. Very good, very good, very good, very good, very nice, very nice, very good. T, very good, very good. आता I, very good, very good, very nice, very good.
मी कंप्लीट केला.
हो, कंप्लीट केलं, व्हेरी गुड. तर बघा अरवीने कशा पद्धतीने कंप्लीट केलेलं आहे मी दाखवतो.
यस कोण काढलाय पप्पा? ते यस कोण काढलंय?
ते यल भैयानं काढले आपल्या, ठीक आहे.
ते याने कोण काढलंय?
तर ह्या पद्धतीनं अरवीनं बघा तीन स्टेपमध्ये कंप्लीट केलेलं आहे. पहिल्यांदा मी इथं तिला काढून दिलेलं, ठीक आहे. इथं तिनं पूर्ण डॉटचा यूज करून काढलेला आहे. त्याच्यानंतर इथं कमी डॉट्स दिलेले आहेत, फक्त एक एक लाईनला एक एक डॉट. त्याच्यानंतर इथं पूर्ण ब्लँक काढलेलं आहे. फर्स्ट असंच होतं. त्याच्यानंतर तुम्ही भरपूर सारे अशा पेजवरती वळून प्रॅक्टिस घेऊ शकता. त्याच्यानंतर मुलं प्रॅक्टिस करून परफेक्ट बनतात, ठीक आहे. Bye bye.
Bye bye. माझ्या चॅनलला सबस्क्राईब,
हो चालेल, सबस्क्राईब करा आरवीच्या चॅनलला, मा माझ्या व्हिडिओला लाईक करा.
माझे लाईक करा.
Okay, bye bye
Bye bye.
bye.